माऊलींच्या पालखीचं स्वागत पुण्याच्या मगरपट्ट्यामध्ये झालेलं आहे आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर ही वेशभूषा केलेला लहान तरुण आहे, साक्षात विठ्ठल जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. मगरपट्ट्यातील रहिवाशांना या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी देत असल्याचा हा मुलगा पाहायला मिळतोय आणि सगळ्यांच्या नजरा जे आहेत ते त्या मुलाकडं पाहायला मिळतात. प्रत्येक जण त्याच्याकडं हातवारे करतोय, दर्शन जो आहे तो लांबून घेतोय आणि त्याच्या काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय विठ्ठलाची वेशभूषा केली आहेस, काय भावना आहेत बरं?
काय नाही.
किती किती वेळ लागला तुला पूर्ण हे रेडी व्हायला?
एकच मिनिट.
किती किती वेळ लागला?
एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिटामध्ये. बर, काय हे वेशभूषा त्याची तयारी केली आहे, काय भावना आहेत बरं एक कुटुंबातले एक सदस्य नाते?
कुटुंबातल्या सदस्य नात्याने मला हेच वाटतंय की आपली जी महाराष्ट्राची परंपरा आहे ही अशीच अखंडित विठ्ठलाच्या स्वरूपात आळंदीपासून ते देहूपासून चालू झालेली परंपरा ही अखंड महाराष्ट्रभर आणि पंढरपुरातल्या होणाऱ्या समाप्तीपर्यंत ही अशीच चांगली लोकांसोबत राहावी अशीच माझी अपेक्षा आहे.
त्यांची आई कुठे आहेत? आई, काय किती वेळ लागला ही वेशभूषा करण्यासाठी?
पंधरा मिनिटे.
फक्त पंधरा मिनिटं.
हो.
बरं, म्हणजे ज्यावेळेस आता हा मुलाचं लांबून दर्शन घेतायत, काय नेमकं वाटतं तुम्हाला?
ऍक्च्युली कसं आहे, लहान मुलांना आपले संस्कार कळावेत आणि वारी संप्रदायातले सगळे संस्कार आणि त्यातले जे काय आहेत आपले मूल मुद्दे मुलांना समजावेत म्हणून हे दिले.
काय मगरपट्ट्यातील हा वेशभूषा केलेला मुलगा पाहताय, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
आम्हाला तेच एक अ, हे मिळतोय, संदेश मिळतोय की वारीतले आपले जे लहान मुलं आहेत त्यांना वारी अ, बद्दल जे काही आहेत भावना लोकांच्या, त्या त्यांना स म्हणजे वारसा पुढे कंटिन्यू केला पाहिजे तो वारीबद्दल.
धन्यवाद. खरं तर या मगरपट्ट्यातील रहिवाशांच्या या माऊली भक्तांच्या नेमकं काय प्रतिक्रिया आल्यात हे तुम्हाला समजलंच असेल, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या दिंडी सोहळ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, पुणे, मगरपट्टा.